अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळींनो, खूप लोकांना प्रश्न पडला आहे, खूप लोकांचे कमेंट सुद्धा येत आहेत की ताई, या वर्षी जी दिवाळी आहे म्हणजे लक्ष्मीपूजन जे आहे, जो आपण सगळ्यात दिवाळीत मोठा आपला तो तिथी आणि तो दिवस असतो लक्ष्मीपूजनाचा, तो यंदा कधी आहे, नेमकी लक्ष्मीपूजन कधी करायचं आहे, 20 ऑक्टोबरला सोमवारी करायचं आहे की 21 ऑक्टोबरला मंगळवारी करायचं आहे? हा खूप लोकांना संभ्रम आहे, खूप लोकांना प्रश्न पडलेला आहे. कारण की आपल्याला पाहायला गेलं तर आपल्याला लक्ष्मीपूजन यंदा जे आहे ते जी अमावस्या तिथीलाच आपण करत असतो लक्ष्मीपूजन, पण यंदा 20 ऑक्टोबरला अर्धी आणि 21 ऑक्टोबरला अर्धी अशी प्रकारे अमावस्या तिथी आलेली आहे. त्यामुळे खूप लोकांना घोळ आणि प्रश्न निर्माण झाला आहे किंवा कधी करायचं आहे लक्ष्मीपूजन. कोणी म्हणते 20 ऑक्टोबरला सोमवारी करायचं, कोणी म्हणते 21 ऑक्टोबरला करायचं आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आणि संपूर्ण Dindori स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे तुम्हाला माहिती देणार आहे. आणि आपल्या जे आपलं कॅलेंडर आहे आपल्या Dindori स्वामी समर्थ केंद्राचं, त्यामध्ये सुद्धा कुठली तारीख दिली आहे लक्ष्मीपूजनाची, त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही जी काही शंका आहे जी प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली आहे त्यांचं काही निराकरण आहे किंवा उत्तर जे आहे ते तुम्हाला या व्हिडिओतून भेटण्यास मदत होईल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, यंदा 20 ऑक्टोबर की 21 ऑक्टोबर लक्ष्मीपूजन कधी करायचं, खूप लोकांना प्रश्न आहे. तर तुम्हाला सांगू इच्छिते, आधी सुरुवातीला मी तुम्हाला अमावस्या तिथी कधी आहे ते तुम्हाला सांगते. तर सुरुवातीला अमावस्या तिथीलाच आपण लक्ष्मीपूजन घरामध्ये करत असतो, कारण की ती अमावस्या तिथी जी आहे ती खूप महत्वाची असते. आता 20 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी सांगितलेलं आहे, सोबतच सोमवती अमावस्या देखील सांगितलेलं आहे. पण अमावस्या तिथी जी आहे ती 20 ऑक्टोबरला प्रारंभ दुपारी 3:45 होणार आहे, म्हणजे 3:45 वाजता 20 ऑक्टोबरला अमावस्या तिथी सुरू होणार आहे. ती पूर्ण म्हणजे संध्याकाळपासून ते 21 ऑक्टोबरला सायंकाळी, मंगळवारी 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:55 असणार आहे ती अमावस्या तिथी. आता आपणास माहिती असेल की बा आपण उगवत्या तिथीला जास्त महत्व देतो, म्हणतात की आपण बा उगवत्या तिथीला म्हणजे उगवता सूर्योदय जो असतो त्या तिथीला, ती तिथी ज्यावेळेस तो उगवता सूर्य बघते आणि तीच तिथी ग्राह्य धरली जाते आणि तीच तिथी मान्यता प्राप्त होत असते. म्हणून काही जण म्हणतात की 20 ऑक्टोबरला संध्याकाळी अमावस्या आहे त्यामुळे त्या दिवशी लक्ष्मीपूजन करावं, पण ते तथ्य नाही आहे. तुम्हाला 21 ऑक्टोबरला मंगळवारी तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं आहे. कसं आहे, आपल्या Dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे सांगितलं जातं की लक्ष्मीपूजन जे काही आहे किंवा ती पूजा जी आहे ती फक्त धनप्राप्तीसाठी नाही आहे, तर ती एक सेवा, संस्कार आणि म्हणतात ना म्हणजे स्वामी कृपेने अखंड आपल्या घरात समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी तो एक संस्कार आहे, तो एक विधी आहे. त्यामुळे आपल्याला त्या दिवशी देवीचं तत्व जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आकर्षित म्हणजे पृथ्वी तलावरती ते असायला पाहिजे, उच्चतम तत्वावर ते असायला पाहिजे. त्याच काळात जर आपण लक्ष्मीपूजनाची पूजा जर केली तर ती आपल्याला त्याची फलप्राप्तीही मिळत असते. म्हणून आपल्याला सांगू इच्छिते की आपल्याला उगवत्या सूर्योदयानुसार जी तिथी असते त्यानुसार आपल्याला 21 ऑक्टोबरलाच आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे.
आता इथे सांगू तुम्हाला, हे बघा, हे बघा, हे आपले दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे कॅलेंडर आहे आपलं हे मार्गातलं. तर याच्यामध्ये बघा 21 ऑक्टोबरला आपल्याला लक्ष्मी कुबेर पूजन दिलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता 21 ऑक्टोबरला लक्ष्मी कुबेर पूजन दिलेलं आहे. आता हे जे आपलं कॅलेंडर आहे ते आपल्या म्हणजे गुरुपीठातूनच येत असतं. सर्व काही तिथी, जे काही वार आहेत किंवा जे काही म्हणजे सत्यनारायण पूजन असेल किंवा जे काही आपले सणवार असतात ते व्यवस्थित त्याच्यानुसार ते दिलेले असतात. कधी सुरू होते, कधी तिथी लागू होते, त्याच्यानुसार आपल्याला त्या दिवशी ती सण किंवा तो तिथी आपल्याला साजरी करायची असते किंवा तो उपवास धरायचा असतो. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छिते आपल्याला लक्ष्मी कुबेर पूजन जे आहे ते आपल्याला 21 ऑक्टोबरलाच करायचं आहे मंगळवारी, कारण की त्या दिवशी सुद्धा दर्श अमावस्या सांगितलेली आहे आपल्याला. आता याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगते की आपल्याला 21 ऑक्टोबरलाच का आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे ते तुम्हाला सांगते. आता अमावस्येचे पूर्ण तत्व 21 तारखेलाच तयार होत आहे बघायला गेलं तर, कारण की सूर्योदय जो आहे तो आपला 20 म्हणजे 21 ऑक्टोबरचा सूर्योदय जो आहे तो अमावस्या तिथी पाहणार आहे लक्ष्मीपूजनाची, त्यामुळे तीच ग्राह्य धरली जाणार आहे. आणि 20 ऑक्टोबरला कसं होतंय, 20 ऑक्टोबरला दुपारी 3:45 वाजता तिथी सुरू होते आहे, त्याच्यामुळे तिचं पूर्ण आध्यात्मिक प्रभाव जो आहे, पूर्ण तत्व हे जे आहे ते देवी लक्ष्मीचा आविर्भावाचा कालखंड जो म्हणतात, म्हणजे देवी जी माता लक्ष्मीचा आविर्भावाचा कालखंड ज्याला म्हणतात, पूर्ण तत्व ते 21 ऑक्टोबरला संध्याकाळी प्रदोष काळातच सर्वाधिक प्रभावी असणार आहे असं सांगितलं गेलेलं आहे आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगते आहे की आपल्याला 21 ऑक्टोबरला संध्याकाळीच लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि बघा किती छान प्रदोष काळ त्या काळामध्ये येणार आहे, म्हणून तुम्ही त्याच दिवशी संध्याकाळी लक्ष्मीपूजन करू शकता. आता यासाठी म्हणजेच आपल्याला लक्ष्मीपूजन करण्यासाठी काय महत्वाचं असतं, तर देवी लक्ष्मीचे तत्व सक्रिय होणे हे सूर्यास्तानंतरच्या प्रदोष काळात होत असते आणि त्या क्षणीच पूजन केल्यास घरात अखंड लक्ष्मीचे स्थैर्य नांदत असते किंवा टिकत असते. म्हणून आपल्याला 21 ऑक्टोबरला संध्याकाळीच लक्ष्मीपूजन करायचं आहे, कारण की त्या दिवशी दिवसभर आपली अमावास्या तिथी असणार आहे सूर्योदयापासून. आता 20 तारखेला का नाही करायचं, कारण 20 तारखेला अजून अर्धा दिवस जो आहे म्हणजेच 3:45च्या अगोदर चतुर्दशीचं तत्व हे असणार आहे आणि 20 ऑक्टोबरचा जो काही सूर्योदय आहे तो चतुर्दशी ही पाळणार आहे तिथी, त्यामुळे ती ग्राह्य धरली जाणार नाही लक्ष्मीपूजनासाठी. आणि 3:45 पासून आपली ही अमावास्या तिथी सुरू होते आहे, म्हणून आपल्याला तो अर्धा दिवसच भेटतो आहे आणि तो पूर्ण तत्व आपल्याला त्या दिवशी जागृत होत नाही देवी लक्ष्मीचं, म्हणून आपल्याला 21 ऑक्टोबरला मंगळवारी लक्ष्मीपूजन करायचं आहे. परत एकदा सांगते, 20 तारखेला अजून चतुर्दशीचे अवशेष पतनावस्थात असतात आणि त्या दिवशी अमावस्येचे तत्व पूर्णपणे स्थिर नसतं, अर्धा दिवसच आपल्याला भेटतो, त्यामुळे 20 तारखेला पूजा केल्यास तत्व अपूर्ण राहतं, म्हणजे देवीचे आव्हान होते पण स्थायित्व टिकत नाही. आपण माता लक्ष्मीचं जे काही लक्ष्मीपूजन जे घरामध्ये करतो अमावस्येला, दिवाळीचं, ते का करतो? कारण की अखंड लक्ष्मी घरात टिकावी यासाठी, ती सदैव स्थायी तत्व स्वरूपात आपल्या घरात राहावी यासाठी. मग 20 ऑक्टोबरला संध्याकाळी म्हणजे माता लक्ष्मीचं आगमन होईल, पण ते स्थायित्व टिकून राहणार नाही, म्हणजेच अखंड लक्ष्मी तुम्हाला तुमच्या घरात नांदणार नाही. त्यासाठी तुम्हाला जे तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं ते तुम्हाला 21 ऑक्टोबरला संध्याकाळीच करायचं आहे. कारण 21 ऑक्टोबरला संध्याकाळी लक्ष्मीपूजन केल्यास साधकाच्या म्हणजे जो कोणी व्यक्ती 21 ऑक्टोबरला संध्याकाळी लक्ष्मीपूजन घरामध्ये करेल आपल्या, त्या घरामध्ये स्थायी लक्ष्मी सोबतच म्हणजे स्थायी लक्ष्मीचं तत्व टिकतं. आणि म्हणजे कारण त्या रात्री काय असतं, माता देवी लक्ष्मीचं जे काही तत्व आहे ते उच्चतम स्तरावर असतं प्रदोष काळामध्ये आणि आपल्या तिथीनुसार पाहायला गेलं तर. म्हणून आपल्याला परत एकदा सांगते, 21 ऑक्टोबरलाच आपल्याला मंगळवारी लक्ष्मीपूजन करायचं आहे. खूप लोकांना याबद्दल प्रश्न होता, शंका होते, म्हणून तुम्हाला सर्व माहिती सांगितली आहे. आणि भरपूर आपलं धर्मसिंधू आहे किंवा आपले ते म्हणतात ना दिव्य पंचांग वगैरे जे आहे त्याच्यामध्ये 21 ऑक्टोबरच दिलेलं आहे. म्हणून 20 ऑक्टोबर लक्ष्मीपूजन करू नका, 21 ऑक्टोबरलाच करा. ज्या दिवशी आपल्या माता लक्ष्मीचं जे काही पूर्ण तत्व आहे किंवा जी काही शक्ती आहे तिचं जर स्थायित्व आपल्या घरात टिकून राहावं असं वाटत असेल येणाऱ्या वर्षभरामध्ये पुढल्या दिवाळीपर्यंत, तर 21 ऑक्टोबरला संध्याकाळीच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, ज्यांना कोणाला शंका निर्माण झाली त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अतिशय महत्वपूर्ण माहिती आहे. आणि आपला तुम्ही वाटलंच, आणि ही माहिती माझ्या मनाने देत नाही आहे, तर मी 2-3 केंद्रांमध्ये विचारून सर्वांकडून म्हणजे शंका जी काही निर्माण ती शंका पूर्ण निरसन करूनच तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवते आहे. म्हणून तुम्हाला सांगते की उगवत्या तिथीलाच आपल्याला मान्यता द्यायची असते, म्हणून 21 ऑक्टोबरलाच आपण लक्ष्मीपूजन करावं. तर अशा प्रकारे तुम्हाला छोटीशी माहिती घेऊन आली होती आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.